केंद्रात हिंदुत्ववादी सरकार असूनही बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचारांबाबत सरकार मौन बाळगून आहे. शिवसेना ठाकरे गटानं संसदेत आवाज उठवूनही राज्यकर्त्यांनी त्यास डावलल्यानं शिवसेनेतून असंतोष व्यक्त झाला. या पार्श्वभूमीवर सेना पदाधिकाऱ्यांनी महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांना निवेदन दिले. बेगडी हिंदुत्वाचा आविर्भाव आणणाऱ्या केंद्र सरकारचा सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड यांनी निषेध केला.
यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. जे बांगलादेशामध्ये जो काही हिंदूंवर अत्याचार होतो आहे, त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं जे वातावरण बिघडलेलं आहे आणि हिंदू लोकांची परिस्थिती अतिशय त्या ठिकाणी वाईट झालेली आहे आणि म्हणून त्याच्यामधला निषेध करण्यासाठी आणि या संदर्भामध्ये जे काही केंद्रातलं सरकार आहे त्या सरकारने काहीतरी भूमिका घेणं गरजेचं आहे. एका साईडला हिंदुत्वाचे नारे देतात, हिंदुत्व सांगतात, परंतु आज सगळा देश पेटेल असताना किंवा देशामध्ये हिंदू ती मागणी करत असताना केंद्र सरकार मात्र गप्प आहे. या संदर्भामध्ये शिवसेनेचे अरविंद सावंत यांनी देखील प्रश्न विचारला, परंतु त्या ठिकाणी त्याला कुठलंही उत्तर न देता त्या ठिकाणी तो प्रश्न पुढे ढकलून देण्यात आला. म्हणजे एका बाजूने असं वाटतं की हे बेगडे हिंदुत्व करतं की काय, आणि म्हणून आमच्या रक्तात बाळासाहेबांचं हिंदुत्व आहे म्हणून बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही शिवसैनिक आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही निवेदन देऊन निषेध केलेला आहे. याची दखल केंद्र सरकारने घ्यावा अशा प्रकारचं निवेदन आम्ही.
याप्रसंगी शहराध्यक्ष विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, विनायक पांडे, डीजी सूर्यवंशी, भैया मणिया, राजेंद्र ताजने आदी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.